नमस्कार. आज 24 जुलै, गुरुवार. महाराष्ट्रात मान्सूनने पुन्हा एकदा जोर धरला आहे आणि आजचा हवामान अंदाज खूपच महत्त्वाचा आहे. चला तर मग जाणून घेऊया आजच्या हवामानाचा तपशील. सुरुवातीला थोडक्यात पाहू मागील 24 तासात राज्यात पावसाची स्थिती कशी होती. महाराष्ट्राच्या अनेक भागात मान्सूनने चांगलीच हजेरी लावली. कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग येथे हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी कोसळल्या, तर काही ठिकाणी मुसळधार पावसाने हजेरी लावली. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर येथे तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस झाला. विशेषतः घाटमाथ्यावर पावसाचा जोर जास्त होता.